नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धर्मराज काडादी दक्षिणमधून निवडणूक लढवणार, सिद्धेश्वर परिवाराच्या बैठकीत शिक्कामोर्तब. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी हे विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं निश्चित झाल्याची माहिती समोर आली आहे. आज सोमवारी काडादी यांच्या गंगा निवासस्थान या ठिकाणी सिद्धेश्वर परिवाराची बैठक स्वतः काडादी यांनी बोलवली आणि त्यांनी स्वतः दक्षिण लढण्याची इच्छा उपस्थित मान्यवरांसमोर बोलून दाखवली. या बैठकीत सर्वांनीच होकार दिला असून या बैठकीनंतर संपूर्ण सिद्धेश्वर परिवार काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या जाईजुई फार्म हाऊस येथील गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेले असून त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्यासोबत या प्रकरणी चर्चा होणार असल्याचंही समजलंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी दक्षिण उत्तर अक्कलकोट या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्काचा कारखाना समजल्या जाणाऱ्या श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याची को जनरेशनची चिमणी पाडण्यात आली. ही चिमणी भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनंतर पाडली गेली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीवर शेतकऱ्यांचा प्रचंड रोष निर्माण झालाय. तोच रोष लोकसभा निवडणुकीतही दिसून आला आणि त्यामुळे धर्मराज काडादी यांच्याबाबत शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आपुलकी निर्माण झाल्याचं पाहायला मिळाले. धर्मराज काडादी हे जर उमेदवार म्हणून पुढे आले तर पंच्याहत्तर ते नव्वद टक्के विरोध कमी होईल अशी चर्चा दक्षिणमध्ये ऐकण्यास मिळत आहे. त्यामुळे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्यासाठी सुद्धा धर्मराज काडादी यांची उमेदवारी निश्चित धोकादायक असणार यात कोणतीही शंका नाही.